शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय, जमीन असेल तर अवश्य पहा, 15 ऑगस्ट पूर्वी सुरू. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आज मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण शासन निर्णय झालेला आहे जमिनीबाबत आणि इतर गोष्टीबाबत. तर सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कर्जासाठी KFW कंपनीची स्थिर व्याजदराने करार. राज्यातील 390 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कर्जासाठी KFW कंपनीची स्थिर व्याजदराने करार करण्याचा निर्णय झालेला आहे. या प्रकल्पाच्या खर्चापोटी 1564 कोटी 22 लाख ऐवजी 1494 कोटी 46 लाख किमतीच्या खर्चास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच केंद्र शासनाच्या सूचनानुसार काउंट पोर्ट फंडिंग प्रकल्पाच्या कमीत कमी 30% असावे म्हणून सुधारित वित्तीय पॅटर्ननुसार कर्जाचे प्रमाण प्रकल्प खर्चाच्या 85% ऐवजी 70% ठेवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनाम व देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करण्याचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये झालेला आहे. तर हैदराबाद अतियात अनुदान चौकशी अधिनियम 1952च्या कलम 6मध्ये दुरुस्ती करून काही प्रमाणात जमिनी हस्तांतरण योग्य करण्याचा देखील निर्णय झालेला आहे. तर मराठवाडा विभागाच्या 8ही जिल्ह्यात 42,710.31 हेक्टर जमीन ही अतियात अनुदान किंवा खिदमतमाश इनाम जमिनी, देवस्थानाच्या देखभालीसाठी दिलेल्या जमिनी 13,803.13 हेक्टर जमीन ही मदतमाश इनाम जमीन. मराठवाडा विभागातील मदतमाश इनाम जमिनीचा हैदराबाद इनाम निर्मूलन व रोख अनुदान अधिनियम 1954 मधील तरतूद लागू. विदर्भ व मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती देणार, 149 कोटीस मान्यता. विदर्भ आणि मराठवाड्यातील 19 जिल्ह्यातील दुग्ध विकासाला गती देण्यात येणार आहे. दुग्ध विकास प्रकल्पाचा टप्पा 2 राबवण्याचा निर्णय, यासाठी 149 कोटी खर्चास मान्यता. प्रकल्पाची एकूण किंमत 228 कोटी 42 लाख इतकी असून यापैकी 179 कोटी 16 लाख हिस्सा हा शेतकरी आणि पशुपालकाचा आहे. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर्स करण्यास शेती व पूरक व्यवसाय समावेश, दुग्ध व्यवसायाचा देखील वाटा. विदर्भ आणि मराठवाड्यातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी या जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प 2026-27 पर्यंत राबवण्यात येणार आहे. आता मंत्रिमंडळामध्ये पुढचा निर्णय पाहूया. 6000 किमी रस्त्याचे डांबरीकरणऐवजी सिमेंट काँक्रिटीकरण, सुधारित 37,000 कोटी खर्चास मान्यता. डांबरीकरणासाठी यापूर्वी दिलेल्या मान्यतेनुसार 28,500 कोटी खर्च अपेक्षित. सुधारित हायब्रिड NUET योजनेत शासनाच्या सहभागाची रक्कम 2589 कोटी इतकी वाढली आहे. शासन सहभागाची रक्कम 11,089 कोटीस मान्यता. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाच्या सहभागाची रक्कम 5875 कोटी इतकी वाढली. 6000 किमीचे रस्ते महामंडळाला 17.5 वर्ष कालावधीसाठी हस्तांतरित या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता आपण शेवटची अपडेट पाहूया. यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट शिथिल. यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट शिथिल करण्याचा निर्णय झालेला आहे. 27 अश्वशक्तीपेक्षा जास्त परंतु 201 अश्वशक्तीपेक्षा कमी अशा यंत्रमागांना प्रति युनिट 75 पैसे तसेच 27 अश्वशक्तीपेक्षा कमी भाराच्या यंत्रमागांना प्रति युनिट 1 रुपया अतिरिक्त वीज दर सवलत लागू करताना असलेल्या नोंदणीची अट या ठिकाणी शिथिल करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी 5 निर्णय होते. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.